हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, हिंदू धर्मात वर्षातील जे काही बारा महिने आहेत आपण कॅलेंडरनुसार, ते बारा महिने कोणत्या ना कोणत्या तरी देवतेला समर्पित आहे. आपण प्रत्येक महिन्यात कोणत्या तरी देवतेची विशेष पूजा करत असतो. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन असे बारा महिने आहेत. त्यापैकीच एक महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना, जो कार्तिक महिना संपल्यानंतर सुरू होतो. कार्तिक अमावस्या झाली की त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असते. मराठी महिन्यांची समाप्ती ही अमावस्येला होते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नवीन महिना सुरू होत असतो. यावर्षीची कार्तिक अमावस्या एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून वर्ष दोन हजार चोवीसमधील मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना नक्की कधीपासून सुरू होतोय, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचं व्रत करण्याचं काय महत्त्व आहे, मार्गशीर्ष महिन्यात आपण नक्की काय केलं पाहिजे, मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः महालक्ष्मीच्या पूजेचं, व्रताचं विशेष महत्त्व आहे. आपण दर गुरुवारी, मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत देखील करतो. विशेषतः स्त्रिया, मुली हे व्रत जास्त प्रमाणात करत असतात. हे व्रत आपल्या कुटुंबाला धनसंपत्ती मिळावी, ऐश्वर लाभावं, समृद्धी मिळावी, कुटुंबातील सर्व सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात महिला मनोभावी महालक्ष्मी व्रत करतात, गुरुवारचं व्रत करतात, देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करत असतात. ते यासाठीच की आपल्या कुटुंबात सौख्य समाधान नांदावं हीच इच्छा मनात ठेवून हे व्रत आपण करत असतो. तुमच्यापैकी देखील बऱ्याच जणी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत देखील करत असाल. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पद्धतीने पूजा देखील केली जाते. पुढच्या व्हिडिओत आपण बघणारच आहोत की मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं व्रत कसं करायचं, पूजा कशी मांडायची. मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन आपण करत असतो. तर या वर्षीचा मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. तर आपण वर्ष दोन हजार चोवीस मधील मार्गशीर्ष महिन्यात नक्की आपल्याला किती गुरुवारचं व्रत करायचं आहे. कधी कधी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार येतात, कधी चार येतात. तर यावर्षी नक्की चार गुरुवारी व्रत करायचं आहे की पाच गुरुवारचं व्रत करायचं आहे आणि ते कोणत्या कोणत्या तारखेला आहे ते देखील आपण बघणार आहोत.
तर पहिला जो गुरुवार आहे तो पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. दुसरा गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तर अशा प्रकारे यावर्षी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं आपण जे गुरुवारचं व्रत करत आहे तर ते चार गुरुवार या वर्षी पडतायत त्या महिन्यामध्ये. तर असं चार गुरुवारचं व्रत आपल्याला करून चौथ्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या व्रताची आपल्याला सुरुवात करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार बघितलं तर भगवान श्रीकृष्णांमुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कालावधीत आपण उपवास तापवास करायचे, नामस्मरण करायचं, त्यामुळे आपल्याला चांगलं फळ मिळतं, आपल्या कुटुंबात देखील सुखसमृद्धी नांदून राहायला मदत राहते. त्याचबरोबर शक्य झालं तर घरातील एका सदस्याने का होईना मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीमद भगवद्गीतेचं पठण करायला पाहिजे, ती भगवद्गीता वाचली पाहिजे. वाचायला जमणार नसेल तर कमीत कमी भगवद्गीतेचं श्रवण तरी करायला पाहिजे. तसं वातावरणाच्या दृष्टीने मार्गशीर्ष महिन्याचा आपण विचार केला तर या महिन्यात थंडीचा जोर वाढलेला असतो. सध्या देखील थंडी हिवाळा सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यात हा जोर आणखी असतो. लग्नसराई सुरू असते, खंडोबाचं नवरात्र, महालक्ष्मीचं व्रत, गीता जयंती उत्सव, दत्तगुरूंचा जन्मसोहळा, तिथपासून तर भोगीच्या दिवसांपर्यंत चालणारा धुंदूर मास, या सर्वांमुळे हा जो मार्गशीर्ष महिना आहे हा एक पूर्ण एकमेवा द्वितीय आहे असं म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात नक्की काय काय करायचं आहे तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज गीतेचा पाठ करायचा आहे. भगवान श्रीकृष्णांची देखील यथाशक्ती पूजा करायची आहे. दररोज त्यांना तुळशीचं पान एक अर्पण करायचं आणि आपण एक पान प्रसाद म्हणून सेवन करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचं देखील पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि माता लक्ष्मीची पूजा आपण नित्यनियमाने दररोज करायची आहे. आणि प्रत्येक गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष जो गुरुवार असतो त्या प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णू आणि त्यासोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची पूजा होते, आराधना होते, त्या घरात तिचा वास राहतो. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची आवर्जून पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला चुकूनही मांसाहार, मद्यपान करायचं नाहीये. या महिन्यात आपल्याला सात्विक अन्न शिजवायचं आहे आणि सात्विकच अन्न ग्रहण देखील करायचं आहे.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये नर्मदा, शिप्रा, यमुना यापैकी कोणत्याही एका पवित्र नदीत जर स्नान करायला जमलं तर नक्की करा, ते खूप पुण्यकारक मानलं जातं. तसंही आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. जर या नद्यांमध्ये जायला जमलं नाही तर आपली गोदावरी किंवा इतर जी पवित्र नदी असेल तुमच्या आसपास जवळ, तिथे तीर्थक्षेत्री जाऊन तुम्ही स्नान केलं तरीही चालेल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्या यांना अन्न देणं खूप फलदायी असतं. शक्य झालं तर आपल्या परीने शक्य होईल तितकं आपण दान या महिन्यात करायचं आहे. दानाला देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. या महिन्यामध्ये दान करणं खूप शुभ मानलं जातं, पवित्र मानलं जातं. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील स्नान आणि दान करायचं आहे. मराठी पंचांगानुसार हा वर्षातील नववा महिना असतो. मार्गशीर्ष महिन्यालाच अग्रहायन किंवा अगहन या नावाने देखील ओळखलं जातं. यावरून आता तुमच्या लक्षात आलंच असेल की धार्मिकदृष्ट्या मार्गशीर्ष महिना हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आवर्जून मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णूंची, भगवान श्रीकृष्णांची आणि माता लक्ष्मीची पूजा आपण नित्यनियमाने दररोज करायची आहे. तुमच्यापैकी कोण कोण गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे, वर्ष दोन हजार चोवीसमधील मार्गशीर्ष महिना नक्की केव्हापासून सुरू होत आहे, किती गुरुवारचं व्रत आपल्याला करायचं आहे, त्या गुरुवारच्या तारखा काय आहेत, मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय करायचं आहे, काय करायचं नाही, अशी सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.